तर बघू शकता हे चालू आहे काम. तर याच्या आतमध्ये आपल्याला कन्सील लाईन करायचे आहे. इथे बेसिंग आहे, इथे तर इथे एक नळ द्यायचा आहे आणि इथे वरी टाके बसणार आहे. वरी अजून काम चालू आहे, हे बघू शकता. आता ही झरी मार आम्ही स्टार्ट केलं ते, तर म्हणलं थोडासा व्हिडिओ काढून घेऊ. तर हे सरळ सरळ लाईन वरी जाणार आहे आणि परत ह्याच्यामध्ये एक डायरेक्ट कनेक्शन इथे येईल आणि इकडे दुसरं कनेक्शन इथे येईल. दुसरं कनेक्शन बोललं की टाकीचं आहे, टाकीतनं पाणी खाली येणार आहे. आणि तसंच सेम इथून टाकीतनं एक कनेक्शन इकडे बेसिंगला जाईल याच्यामधून. आणि नंतर मग याचे कोंबडा, हे जे संडासचं भांडं आहे ह्याला पण फिटिंग करायचं आहे. आणि नॉन ड्रॉप जे बेसिंगचं आंघोळीचं वगैरे पाणी आहे ते इथे बसवणार आहे. ते इथून त्या कॉर्नरमधनं काढणार आहे आणि ह्याचं डायरेक्ट बाहेर. आणि अशा प्रकारे परत ह्याच्यात सेम ह्या बेसिंगचा ह्याच्या खालून डायरेक्ट तिकडे बाहेर. <laughs> तर अशा प्रकारे काम आहे. आणि आमचा रोहित तर हेल्परसाठी आलेला आहे. मशीन पकडली, आता मशीन मलाच चालवायची. तर रोहित चालू कर मग व्हिडिओ. असेल भाऊ नळासाठी ई ई याडी हे घरान मालिकचा बंजारी. हम भी थोडे थोडे बंजारी आहोत की जास्त येत नाही, थोडं थोडं येते. ते मला विचारत होते बंजारीचं का, मी बोललो नाही हो. ठीक सर,
ठीक छ.
आणि तर आता याच्यावर बाण दिलेला आहे, हे बघा वन टू लिहिलेलं आहे याच्यावर. तर अशा प्रकारे बाण वरीच लावायचं, म्हणजे तुमचं तुम्हाला समजून जाईल. समजा असं खाली लावायचं, खाली लावा, वरी लावायचं, दोन्ही साईडला एकच होणार तुमचं, फक्त दिलेल्या पोझिशनला लावायचं. एक दोन, हे बघा अशा प्रकारे लावला तर इकडे बंद होणार, हे चालू होणार, सॉरी अशा प्रकारे लावला तर इकडं चालू होणार आणि असं केलं तर बंद होणार, आहे का. तर जी बाणची साईड आहे ती वरच्या साईडला करायची आहे आणि बाकी ते दोन्ही साईडला तुमचं पाईप तर येणारच आहे. चला तर लावून घेऊया. जास्त पण वरी नाही लावायचा. पंचवीस सव्वीस सव्वीस इंच कापू, म्हणजे कसं हाताला पटकन येऊन जाईल. बत्तीस बत्तीस इंच आहे, थोडंसं एक इंच जास्त आहे, काय प्रॉब्लेम नाही, त्याचा विषय नसतो.
धुताना टाकी ते खोलायचं.
ते आहेत ना युनियन. तर मित्रांनो पूर्णपणे आपलं काम झालेलं आहे, जे तुम्हाला मी स्टार्टिंगला दाखवलं होतं जरी फिरी मारताना. तर हे बघा ह्याचा नळ बेसिंगचा, पण इथे फिटिंग नाही केलं अजून. ही टाकी बघू शकता भरली होती पण परत खाली झाली. खाली म्हणजे आता दिवसभर काम चालू होतं. आणि हे नळ, हा डायरेक्टचा नळ आहे आणि हा टाकीचा. आणि इकडे स्टाईल पण बसव बसवली आज, बघू शकता. आणि हा कॉक टाकी भरण्यासाठी, आणि टाकी भरण्यासाठी कॉक आहे हा. बघितलं अशा प्रकारे हे टाकीचं काम झालं. पण आता पाणी नाही आहे तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी. आणि हे भांडं पण मीनीच बसवलं आहे, फक्त स्टाईल मिनी नाही बसवलं, कारण त्याचं पण काम करतो पण तेवढा वेळ नाही आपल्यापाशी. आपण नळाचं काम केलं ते दाखवतो. आणि हे ओव्हरफ्लोचा इथे काढलेला आहे. तर हे परेशान झालं, इकडून पाणी कसं काय येते या ताई. टाकी आता खाली झालेली आहे ना, तुम्हाला मी सर्व दाखवलं असतं. पण टाकी का खाली झाली, पण ते मिस्त्रीकडून तो नळ तुटला, कारण की आता त्याला काम करायचं होतं, तिथं पाणी पडत होतं, लिकेज होतं नॉर्मल, म्हणजे एंड क्लिप लावलं होतं ना बंद करायसाठी, कारण की तो लादी बसवणं तेव्हा मग त्याच्यानंतर न नळ लावलं असतं. मग त्यांनी ते तोडून बसला, टाकी खाली झाली. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओसाठी तरी एक तर लाईक झालीच पाहिजे तुमच्याकडून. काय चुकलं असेल तर माफ करा आणि तुम्ही मला ती चुकी सुधारण्याचा प्रयत्न करा आणि ते सांगण्यास कमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करा, जेणेकरून मी ती चुकी सुधारण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर मित्रांनो बाय बाय. मित्रांनो हे बघा, हे रूम आहे, लाईटीचं काम करायचं आहे. तर आता तुम्हाला कुठे पट्ट्या दिसतात का नाही, बघू शकता, हे पहिले जुनं कनेक्शन आपण करणार आहे ह्या दिवाळीवरून लेफ्ट साईडला.